MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, सध्या एका गोष्टीची खूपच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे सुशांत सिंग राजपूत याच्या मृत्यू प्रकरणाची. अनेकांचं म्हणणं असं आहे की सुशांत सिंग राजपूत याची निर्घृण हत्या झालेली आहे. अनेक जण असं म्हणत आहेत की नाही नाही, ही तर आत्महत्याच आहे आणि मुद्दाम आता यामध्ये काही जणांना बदनाम करण्यासाठी काही जण प्रयत्न करत आहे. भोंगा राऊतांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की हे निव्वळ ठाकरेंना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. अनेक जणांना असा प्रश्न पडलेला आहे की सीबीआयने जो क्लोजर रिपोर्ट सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणामध्ये दिलेला आहे, त्यानुसार मग आदित्य ठाकरे यांना सुद्धा क्लीन चिट देण्यात आलेली आहे काय? हे धादांत खोटं आहे, हे सपशेल खोटं आहे. या अगोदर सुद्धा जेव्हा आदित्य ठाकरे यांनी ही अशी आवई उठवली होती की आदित्य ठाकरे यांना सीबीआयनं क्लीन चिट दिलेली आहे, सीबीआयच्या दोषारोप पत्रामध्ये आदित्य ठाकरे यांचा कुठेही उल्लेख नाही आहे. खरं तर हे सत्य आहे की आदित्य ठाकरे यांचा सुशांत सिंग राजपूत यांच्या सीबीआय रिपोर्टमध्ये अजिबातच दखल घेतली गेलेली नाहीये. त्या रिपोर्टमध्ये आदित्यचं नाव नाहीये. पण यांनी अशी अफवा पसरवली की दिशाच्या प्रकरणामध्ये सुद्धा आदित्यचं नाव कुठेही नाही आणि सीबीआयने तसा अहवाल दिलेला आहे. ही शुद्ध लोणकडी थाप, हा खोटारडेपणा. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, दिशा सलियान प्रकरणामध्ये सीबीआय कधी नव्हतीच. दिशा सलियान प्रकरणामध्ये SIT चौकशी करत होती आणि सीबीआयचा जो क्लोजर रिपोर्ट आलेला आहे तो सुशांत सिंग राजपूत मर्डर केसचा आहे. आता दिशा सलियान प्रकरणामध्ये सतीश सलियान यांचं देखील नाव आलेलं आहे समोर. सतीश सलियान हे दिशाचे वडील आणि त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने आता कोर्टाकडे पिटिशन दाखल केलेलं आहे की आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की 4, 4.5, 5 वर्षानंतर हा माणूस झोपेतून जागा झालेला आहे का? इतकी वर्ष हा माणूस गाढ झोपेत का होता आणि आत्ताच बरं ह्यांना उठावं वाटलं आणि न्याय मागावं वाटला. मुळात प्रकरण असं आहे की दिशाच्या वडिलांनी स्वतः समोर येऊन सांगितलंय की आम्हाला या लोकांकडून धमकावण्यात येत होतं. ठाकरेंचे जे समर्थक आहेत त्यांच्याकडून दिशा सलियानच्या आई वडिलांना धमकावण्यात येत होतं की तुम्ही अजिबात या प्रकरणामध्ये काहीही बोलायचं नाही. विचार करा मित्रांनो, किती प्रेशर असेल त्या फॅमिलीवर. दिशा सलियानच्या बिल्डिंगमध्ये जे गेस्ट रजिस्टर्स होते त्याचे पानं फाडून टाकण्यात आलेले आहे.
जून महिन्यामध्ये साधारण 8 जून 2020ला दिशाचा मृत्यू झालेला आहे. पोस्टमार्टम सुद्धा या लोकांनी 3 दिवसानंतर केलेला आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतर दिशाचा मोबाईल रोहन रॉयकडे देण्यात आला आणि दिशाचे जे कपडे होते ते जसवंत सिंग नावाच्या एका माणसाकडे देण्यात आले. दिशाच्या आईवडिलांना सुद्धा नाही देण्यात आले. तेव्हा सुद्धा यांनी प्रश्न उपस्थित केला होता. तेव्हा त्यांना धमकावण्यात आलं की या प्रकरणामध्ये अजिबात तुम्ही काहीही बोलायचं नाही आणि ते शांत होते. मात्र झालं काय, SSR warriors आणि दिशासाठी न्याय मागणारे जे आहेत त्यांनी आवाज इतका बुलंद केला, 5 वर्ष सातत्याने या प्रकरणांचा पाठपुरावा केला आणि आता आदित्य ठाकरेंसह अनेकांची नावं दिशाच्या प्रकरणामध्ये उघडकीस आलेली आहेत, ज्यामध्ये दिनू मोर्या सुद्धा आहे, सूरज पांचोली सुद्धा आहे, ओहल रॉय आहे आणि अजून 1-2 जण आहेत. हे सगळं घडत असताना आता कुठे दिशाच्या आई वडिलांना धीर मिळालेला आहे, त्यांना दिलासा मिळालेला आहे की कोणीतरी आपली लढाई लढतंय आणि आता माघार घेणे नाही, आणि असा विचार करून दिशाचे वडील पुढे आलेले आहे. हा जो काही अफवांचा बाजार ठाकरेंकडून उठवला जात आहे त्याची यथोचित पोलखोल होणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. यांची सगळ्यात पहिले लोणकडी था आदित्य ठाकरेंची 2022ला जेव्हा हा मुद्दा ऐरणीवर आलेला होता आणि दिशाच्या प्रकरणामध्ये SITची स्थापना झाली तेव्हा पत्रकारांनी जेव्हा आदित्य ठाकरेंना प्रश्न विचारला होता तेव्हाही काय बोलले होते, 8 जून 2020ला माझ्या आजोबांचं म्हणजे माधव पाटणकर यांचं निधन झालं होतं आणि मी तिकडे होतो. आत्ता 2 दिवसांपूर्वी यांनी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना काय सांगितलं की 8 जूनला माझे आजोबा हॉस्पिटलाइज्ड होते, ऍडमिट होते आणि मी तिकडे होतो. हेच खोटं यांनी या अगोदर आपल्या कॅवेटमध्ये दाखल केलेलं आहे. हस्तक्षेप याचिका यांनी दाखल केली होती राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनी जी जनहित याचिका दाखल केलेली होती त्याच्या विरोधामध्ये. खरं तर हा अतिशहाणपणा करण्याची यांना काहीच गरज नव्हती. कोर्टाने त्यांना सांगितलेलं होतं की तुम्हाला तुमची बाजू मांडण्यासाठी योग्य वेळ देण्यात येईल. आता यामध्ये गेल्या 4 वर्षांमध्ये सुनावणी झाली नाही, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू होती. मात्र 2 तारखा अशा लागलेल्या आहेत की या 2 तारखांमुळे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आलोक आराध्य आणि भारती डांगरे यांच्या बेंच समोर ही सुनावणी सुरू आहे. लवकरच आता पुढची तारीख मिळणार आहे. कदाचित ही 12 एप्रिलच्या आसपास असण्याची शक्यता आहे आणि या तारखेला प्रत्यक्षदर्शी पुरावे किंवा तत्सम एव्हिडन्स समोर येणार आहेत. राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांच्यासह अनेक जण असे आहेत जे पुरावे समोर येण्यासाठी प्रयत्न करत होते. राणे कुटुंब त्यातलंच एक.
याचप्रमाणे देशामध्ये अनेक जण असे आहेत समाजसेवक जे स्वतःहून पुढे येत आहेत आणि या प्रकरणाला वाचा फोडत आहेत. आता यांच्या विरोधामध्ये जेव्हा पुरावे सादर होतील तेव्हा काय करणार आहेत हे लोक? तेव्हा अशीच बोंब मारणार आहेत का की हे जे काही घडतंय हे मुद्दाम घडतंय आणि ठाकरेंची बदनामी करण्यासाठी घडतंय म्हणून? सांगितलं कोणी होतं तुम्हाला तिकडे जायला त्या दिवशी? नाईट लाईफच तुम्हाला जगायची आहे, तुम्ही कुठेही दुसरीकडे जाऊ शकत होते. दिशाच्या परिसरामध्ये तुम्ही कसे काय? तुमच्या मोबाईलचं टॉवर लोकेशन तिथलं कसं काय? दिशाला त्या तिच्या 14व्या मजल्यावरून खाली फेकून देण्यात आलं. पोस्टमार्टम सुद्धा 3 दिवसांनी करण्यात आला. कशासाठी? रजिस्टरची फाडाफाडी करण्यात आली कशासाठी? एवढी सगळी लपवाछपवी कशासाठी? सुशांत सिंग राजपूतच्या मर्डरच्या बाबतीमध्ये बिहारवरून आलेल्या पथकाला क्वारंटाईन कशामुळे करण्यात आलं होतं? आणि त्याच किशोरी पेडणेकर आज अफवा पसरवत आहेत की मुद्दाम बदनामी केली जात आहे म्हणून. अहो, ढळठळीत दिसतंय ना, लपवाछपी करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्ही खरंच काही केलेलं नाही तर मग इतकी धावपळ कशासाठी, इतकी लपवाछपवी कशासाठी? निधड्या छातीने या की समोर. पण जमणार नाही. त्याचं कारण असं आहे, सगळेच जण विकले गेलेले नसतात हो, किंवा सगळ्यांनाच विकत घेता येत नसतं. यांनी यांच्या परीने दबाव आणून साम दाम दंडभेद वापरून हे प्रकरण दडपवण्याचा पराकोटीचा प्रयत्न केला. मात्र नियती जी असते ती तिचा खेळ करतच असते. बॅकग्राऊंडमध्ये ते सगळं सुरू असतं आणि तेच आता सगळं समोर यायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, हा जो भ्रम पसरवण्यात येतोय की सुशांत सिंग राजपूतच्या क्लोजर रिपोर्टमध्ये आदित्यचं नाव नाहीये, ठीक आहे. अहो पण सीबीआय कधी दिशाच्या प्रकरणामध्ये उतरलीच नाही ना. जेव्हा राशीद खान पठाण आणि निलेश ओझा यांनी याचिका दाखल केली, त्या याचिकेमध्ये त्यांनी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांच्या आधारे SIT ने चौकशी केलेली आहे. आणि कदाचित आता सीबीआय त्यामध्ये उतरेल, आता सीआयडी येईल आतमध्ये. आतापर्यंत या प्रकरणामध्ये सीबीआय सीआयडी नव्हती. त्यामुळे हा जो भ्रम पसरवण्यात येत आहे की सुशांत सिंगच्या क्लोजर रिपोर्टमध्ये आदित्यचं नाव नाही म्हणजे आदित्यला क्लीन चिट मिळाली आहे, घादांत खोटं, लोणकडी थाप. याला म्हणतात अफवा पसरवणं, याला म्हणतात खोटारडेपणा करणं. मित्रांनो, यांचा हा खोटारडेपणा वेळोवेळी उघडा पडत राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं बोलावं लागतं माणसाला. आणि खऱ्याची गोष्ट अशी असते ना की खरं बोलल्यानंतर आपल्याला लक्षात ठेवावं लागत नाही की आपण काय बोललेलो होतो, मात्र खोटं बोलल्यानंतर आपल्याला हे लक्षात ठेवावं लागतं की आपण काय खोटं बोललेलो आहोत, आणि मग ती लपवाछपवी करण्यासाठी आणखी खोटं बोलत जावं लागतं. यांच्या बाबतीमध्ये तोच प्रकार घडतोय सध्या.
आज फक्त त्या क्लोजर रिपोर्टच्या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवायचा होता. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण प्रपंच परिवारामध्ये आता जे उपक्रम राबवायला सुरुवात केलेले आहेत त्याला पाठबळ मिळेल. आपण ज्येष्ठांसाठी काम करतोय, रुग्णांसाठी काम करतोय, नातेवाईकांसाठी काम करतोय. यापुढे जाऊन शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलणे, त्यांचे वह्या, पुस्तकं, गणवेश इत्यादी गोष्टींकडे लक्ष देणे, त्यांचं शिक्षण योग्य व्हावं यासाठी प्रयत्न करणे, सोबतच ज्या भाकड गायी आहेत, ज्या दूध देत नाहीत किंवा ज्या आजारी गायी आहेत, ज्या ऍक्सिडेंटमध्ये ज्या गायींचे पाय तुटलेले आहेत त्यांच्यावर उपचार करणे, त्या गोमातांची सेवा करणे, असे अनेक उपक्रम आपण राबवत आहोत. त्या सगळ्या उपक्रमांची माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे देऊ. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा आणि परिवार वाढवण्यासाठी मदत करा मित्रांनो. हे कार्य एकट्याच्याने होणं शक्य नाहीये, तेव्हा तुमचं सहकार्य आणि पाठबळ असणं अत्यंत गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.